नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे कामरा, कसबे आणि कोताकंपू. मित्र हो, कुणाल कामरा नावाचा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. त्यांनी एका गाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ओढलं आहे, त्यांना गद्दार म्हटलं आहे. त्यावरून वाद पेटला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानानं दिलंय, पण त्याच्या मर्यादा किती ताणायच्या हा देखील एक चिंताजनक प्रश्न आहे. विधानसभेत या प्रश्नावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं इथे उल्लंघन झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही कुणाल कामरा यांच्यावर कारवाई करणार आहोत. शिवसैनिकांनी कुणाल कामरा यांच्या स्टुडिओची हल्ला करून नासधूस केलेली आहे. यावर भाष्य करताना उद्धव ठाकरे असं म्हणाले की गद्दारांच्या विषयात कसं आलंय अभिव्यक्ती स्वातंत्र्य? एकनाथ शिंदे गद्दार आहेत, मग त्यांना कोणी गद्दार म्हटलं तर राग काय हवा? आता मूळ प्रश्न गद्दार कोणाला म्हणावं हा आहे. आपल्याकडे असे टीकाकार निर्माण झालेले आहेत की जे म्हणतायत की व्युत्पत्ती कोशामध्ये शब्दांचे अर्थ काही असोत, आम्ही सांगू तो अर्थ, आम्ही सांगू तो त्याचं अर्थांतर, आम्ही सांगू तो न्याय, सगळं आमच्याकडे केंद्रित झालेलं असलं पाहिजे. गद्दार शब्दाचा अर्थ काय आहे? जर चार लोक शुद्ध हेतून संघटना करत असतील, त्यांचे हेतू प्रामाणिक असतील, त्यात समाजसेवा असेल, काहीतरी मोठं ध्येय असेल, हेतू असेल, आणि मग याच्याशी प्रतारणा करून केवळ स्वार्थासाठी त्यातला एखादा माणूस, एखादा गट फुटला आणि त्यांनी स्वार्थाचं संपादन केलं तर त्याला गद्दार म्हणतात. त्याच्याजवळ काही निष्ठा नाही, तो विकाऊ आहे असं म्हणतात. आता हे जर निकष लावायचे म्हटले तर गद्दार एकनाथ शिंदे यांच्याऐवजी उद्धव ठाकरे नाही का ठरत? शिवसेना आणि भाजप यांची युती बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना अतिशय चांगल्या हेतून दोन हिंदुत्ववादी संघटना एकत्र याव्यात आणि त्यांची सत्ता स्थापन व्हावी या हेतून झाल्या होत्या. आता भाजप मोठा पक्ष असल्यामुळे, भाजपचे आमदार अधिक आल्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री होता. उद्धव ठाकरे यांना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून त्यांनी भाजप बरोबर असलेली युती, आपल्या वडिलांनी केलेली युती तोडली. आणि बाळासाहेब ठाकरे नेहमी ज्यांच्यावर टीका करत असत त्या काँग्रेसशी युती केली, शरद पवारांशी युती केली. त्यामुळे एकनाथ शिंदे नव्हे तर उद्धव ठाकरे हे खरे गद्दार आहेत. एकनाथ शिंदे हे आपली चूक लक्षात आल्यानंतर माघारी फिरले, उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले आणि मग बाळासाहेबांनी जर भाजपशी युती केली होती तर ती युती तोडण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? असं कोणतं पाप भाजपने केलंय की आपण युती तोडावी? या विचारानं पुन्हा त्यांनी भाजप बरोबर हात मिळवणी केली. त्यामुळे ते गद्दार नाही ठरत, उलट त्यांनी शिवसेनेला योग्य मार्गावर आणलं. उद्धव ठाकरे भलत्याच मार्गाला नेत होते शिवसेनेला, एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला मूळ मार्गावर आणलं, झेंडा वाचवला, तत्वज्ञान वाचवलं, संघटना वाचवली. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे हे एकाकी पडले. ते त्यांना शल्य बोचते आणि म्हणून ते एकनाथ शिंदे यांचा गद्दार म्हणून सारखा उल्लेख करत असतात आणि त्यांना ठोकण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. उद्धव ठाकरे यांना काही परंपरा आहे का? आहे, परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं काँग्रेसनं, काँग्रेसच्या विचारवंतांनी ज्यांना हिंदुत्व सत्तेवर यायला नकोय, हिंदुत्वाचं वर्चस्व वाढायला नकोय, ज्यांना भारताची अखंडता, एकात्मता, सार्वभौमता याविषयी ज्यांच्या मनात विकल्प आहे ते नेहमी काही ना काहीतरी गोंधळ, वैचारिक गोंधळ निर्माण करत असतात आणि अनुयायांना संभ्रमात टाकत असतात. तुम्हाला ताजं उदाहरण देतो. ताजं उदाहरण आहे डॉक्टर रावसाहेब कसबे यांचं. त्यांना ज्येष्ठ विचारवंत वगैरे म्हटलं जातं. 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या समता महोत्सवामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये हा कार्यक्रम झाला, समता महोत्सव. तिथे बोलताना डॉक्टर रावसाहेब कर्वे असं म्हणाले, आपल्याला मनुस्मृती ठेवायची की राज्यघटना याचा विचार करायला पाहिजे. मनुस्मृतीचे पाईक वाढत चाललेले आहेत, ते धार्मिक शोषण करतायत, मानसिक शोषण करतायत, आर्थिक शोषण करतायत. याच्यावर उपाय आपल्याला शोधायला पाहिजे. धादांत असत्य कसं कथन करावं याविषयी ज्यांच्याकडे आदरानं बघितलं पाहिजे अशांपैकी एक, विचारवंतांपैकी एक डॉक्टर रावसाहेब कसबे आहेत. शेषराव मोरे यांनी सावरकरांचा सामाजिक विचार, सावरकरांच्या सामाजिक सुधारणा काही विचार असं पुस्तक लिहिलंय. त्यात रावसाहेब कसबे यांच्यावर 13 पानं खर्च केलेली आहेत की ते सत्य मुळात सांगतच नाहीत, असत्यच हे सत्य आहे असा तुम भास निर्माण करतात. आणि त्यांना ते नको आहेत. आता त्यांना सावरकर नको आहेत, सावरकरांचं हिंदुत्व नको आहे. मग सावरकरांविषयी ते किती खोटं लिहितात याची सगळी उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. सावरकर आणि आंबेडकर हे किती एकमेकाच्या जवळ होते, पण सावरकर आणि आंबेडकर यांच्यामध्ये अग्नी जात नव्हता, विस्तव जात नव्हता, अशा प्रकारची मांडणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे सावरकरांच्या सामाजिक सुधारणा रत्नागिरीत केलेल्या त्या केवढ्या तरी मोठ्या आहेत, पण आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केल्यानंतर सावरकरांनी या सामाजिक सुधारणा केल्या असं धादांत असत्य विधान त्यांनी केलेलं आहे. ते शेषराव मोरे यांनी उघड केलेलं आहे की आधी सावरकरांच्या सामाजिक सुधारणा झाल्या आणि त्यानंतर आंबेडकरांची धर्मांतराची घोषणा आहे. धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर, याविषयी सावरकरांचे विचार अगदी वेगळे आहेत, पण ते नको त्या पद्धतीनं उद्धृत करून आंबेडकर आणि सावरकरांमध्ये भांडणं लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. सावरकरांची हिंदुत्वाविषयीची मतं, समाज संघटनेविषयीची मतं, विज्ञान निष्ठेविषयीची मतं, या प्रत्येक विषयात त्यांनी किती गोंधळ घातलेला आहे हे शेषराव मोऱ्यांनी अत्यंत स्पष्टपणे पुराव्यानिशी. बरं, रावसाहेब कर्वे यांचं वैशिष्ट्य असं की ते आपल्या विधानाला पुरावा देत नाहीत. ते सावरकरांवर काही आरोप करतात पण पुरावा मागितला तर ते पुरावा देत नाहीत. आता या मनुस्मृतीचं पहा, मनुस्मृतीचे पाईक वाढतायत असं ते म्हणतायत. कोण आहे आत्ता मनुस्मृतीच्या बाजूने बोलतंय? त्यांनी नावं जर सांगायला पाहिजेत. संघ काही मनुस्मृतीच्या बाजूने बोलत नाही. संघ हा संविधानाला मानतो. भाजप मनुस्मृतीच्या बाजूने बोलत नाही, भाजप संविधानाला मानतो. मग कोण आहे असं? या 140 कोटी लोकांमध्ये मनुस्मृतीच्या बाजूनं बोलणारं कोणीतरी एखाद दुसरा माणूस असेल, पण त्यामुळे 140 लोकांना बदनाम करण्याची आवश्यकता यांना, रावसाहेब कसबे यांना का भासते? म्हणजे हिंदुत्वनिष्ठ मंडळी ही आंबेडकर विचारांपासून दूर आहेत असं हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. भाजप संविधान दिवस मानतं, मोदी आंबेडकरांना मानतात, सावरकर आंबेडकरांना मानतात. हिंदुत्वनिष्ठ आणि आंबेडकर यांच्या विचारात पुष्कळसं साम्य आहे. हे खोडायचं असेल तर ते पुराव्यानिशी तरी मांडलं पाहिजे ना. मनुस्मृतीचा किती अभ्यास केला आहे रावसाहेब कसबे यांनी प्रामाणिकपणे? नरहर कुरुंदकरांचं मनुस्मृती काही विचार असं एक पुस्तक आहे. ते याच्यावर मराठवाडा विद्यापीठात मला वाटतं भाषणं देणार होते आणि मग मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरावरनं दंगल झाली, त्यामुळे ती भाषणं प्रत्यक्ष द्यायचं राहिलं, पण त्याच्यावर त्यांनी पुस्तक काढलेलं आहे. ते तरुणांना उद्देशून आहे, विचारवंतांना उद्देशून नाही. मनुस्मृती काय आहे साधारण कल्पना यावी असं आहे. मनु नावाचा कोणीही माणूस होऊन गेलेला नाही. मनुस्मृतीमध्ये आधीच्या वाङ्मयाचं त्यातलं जे काही त्यांना त्यावेळच्या परिस्थितीला अनुसरून घ्यावंसं वाटलं त्याचा संग्रह आहे. इसवी सन तिसऱ्या शतकापासून मनुस्मृती थोड्याफार प्रमाणात अस्तित्वात आहे. मनुस्मृतीमध्ये ब्राह्मणांचं, क्षत्रियांचं हित आणि धार्मिक नव्हे, आर्थिक, सामाजिक, आधिभौतिक हित जपण्याचा प्रयत्न आहे मनुस्मृतीमध्ये. मनुस्मृती शूद्रांना तेवढा न्याय देत नाही हे खरं आहे. आणि मनुस्मृतीचं दहन आंबेडकरांनी केलं, त्यात काही चूक केली नाही असं नरहर कुरुंदकरांनी म्हटलंय. पण मनुस्मृती समजून तरी घ्या, वाचा तरी. मनुस्मृती कोण अंमलात आणते? सावरकरांनी तर मनुस्मृती बाजूला ठेवा, कुराण बाजूला ठेवा, बायबल बाजूला ठेवा आणि एक बुद्धिनिष्ठ असा नवीन धर्म तुम्ही स्थापन करा असं आंबेडकरांना आवाहन केलं होतं. बुद्धिनिष्ठांची संघटना आपण स्थापन करू असं आवाहन त्यांनी आंबेडकरांना केलेलं होतं. त्यामुळे मनुस्मृती कोणाला हवे सध्या आणि कोण अंमलात आणते याचा रावसाहेब कसब्यांनी सांगायला पाहिजे ना. मनुस्मृतीमध्ये एक नियम असा आहे की नक्षत्र, नद्या आणि फुलं यांची नावं आपल्या मुलांना मुलींना ठेवू नयेत असा मनुस्मृतीचा नियम आहे. कोणी पाळतं का हा नियम? आपल्या मुला मुलींना नक्षत्रांची नावं असतात, नद्यांची नावं असतात आणि फुलांची पण नावं असतात, भरपूर असतात. असंच प्रत्येक विषयात आहे. मनुस्मृती एकेकाळी समाजाला उपयुक्त असेल, समाजाने तिचा स्वीकार केला असेल, पण मनुस्मृती केवळ ब्राह्मणांचं हित जपत नाही, ती क्षत्रियांचं जपते. आणि मनुस्मृती काय सांगते? राजा ठरवील तो धर्म, राजाचा शब्द अंतिम मानला पाहिजे. मग सध्या राज्यकर्तेच हे करतायत ना, तर अशा प्रकारानं चुकीची मांडणी करून भांडणं लावणं. बरं, मनुस्मृतीचं निमित्त करून संघाला ज्या प्रश्न विचारायचे, सावरकरांची अपकीर्ती करायची, हे उद्योग रावसाहेब कसबे मंडळी वगैरे मंडळी करत असतात. हे गांधी आणि नेहरूंना एकही प्रश्न का विचारत नाही तो? नेहरूंना का नाही प्रश्न विचारत की काश्मीर मुक्त आपलं सैन्य करत होतं, का तुम्ही आडवे आलात? गांधींना अनेक प्रश्न विचारण्यासारखे आहेत की फाळणी टाळण्यासाठी तुम्ही आंदोलन का नाही केलं? फाळणी ज्यांना नको होती त्यांची संघटना तुम्ही का बांधली नाहीत? असे अनेक प्रश्न ज्यांना विचारायला पाहिजेत त्यांना प्रश्न विचारले जात नाहीत. आणि ज्यांनी प्रामाणिकपणे देशाची सेवा केली आहे, ज्यांनी वैचारिक योगदान केलेलं आहे आणि ज्यांना समाज पुढे जायला हवा आहे, ज्यांना सामाजिक सुधारणा ज्यांनी प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवल्या, जे नुसते बोलगेवडे समाज सुधारक नाहीयेत, अशा लोकांच्या मागे समाज जाऊ नये म्हणून रावसाहेब कसबे प्रयत्न करत असतात. तर कामरा, कसबे आणि मी कोता कंपू म्हटलंय. कोताच्या व्युत्पत्तीमध्ये कोश अर्थ असा आहे व्युत्पत्ती कोशात की जेवढी आवश्यकता असते त्याच्यापेक्षा ज्याच्यात कमी आहे त्याला कोता म्हणतात. कोताचा रूढ अर्थ खोटा असाही आहे. तर हा कंपू आहे. कच्या बाराखडी तसे अनेक पत्रकार विद्वान आहेत.
माझा अपवाद की जे असत्य कथन करत असतात आणि आम्ही जे सांगतो तेच सत्य कथन आहे, समाजाची काळजी आम्हालाच आहे आणि बाकीचे लोक समाज उद्ध्वस्त करायला निघालेले आहेत आणि म्हणून आम्ही फकीरासारखे, साधू संन्यासासारखे, विवेकानंदांसारखे बाहेर पडलेलो आहोत समाजाला सावध करण्यासाठी, असा यांचा आविर्भाव असतो. यांच्यापासूनच कामरा, कसबे आणि कोताकंपू यांच्यापासून समाजाने सावध राहायला पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.